या फोटोमुळे मावळच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे पाटील यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ठाकरे गटात प्रवेश करण्यात असल्याचं संकेतच दिलेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. मावळ लोकसभेची उमेदवारी मिळण्याच्या अपेक्षेनं वाघेरे पाटील ठाकरे गटात जाणार असल्याचं बोललं जातंय. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रमुख पक्षातील हालचालींना हळूहळू वेग येऊ लागलाय. त्याचाच एक धागा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि संजोग वाघेरे पाटील यांच्या भेटीला जोडलाय. गेल्या काही महिन्यांपूर्वी एकनाथ पवार यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकून हाती शिवबंधन बांधलं होतं. त्यापाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष वाघेरे पाटील यांनी हाती शिवधनुष्य घेण्याचे संकेतच दिलेत. त्याच अनुषंगानं त्यांनी मुंबईत ठाकरे यांची भेट घेतली. मावळचे लोकप्रतिनिधित्व शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे करतायत. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना पराभूत करून निवडून आलेत. परंतु आता उपमुख्यमंत्री पवार आणि बारणे दोघेही महायुतीचे घटक आहेत. त्यामुळे पार्थ पवार किंवा बारणे यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे इच्छुक वाघेरे पाटील यांनी वेगळी वाट निवडण्याचा निश्चय केलाय. ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलाय. मावळ लोकसभा अस्तित्वात आल्यापासून वाघेरे पाटील यांना उमेदवारीची आस होती. परंतु 2009च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी महापौर आझमभाई पानसरे यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळी शिवसेनेकडून गजानन बाबर विजयी झाले. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत बाबर यांच्याऐवजी शिवसेनेनं बारणे यांना संधी दिली. आता 2024मध्ये होणार असलेल्या निवडणुकीतही बारणे उमेदवारीची आस बाळगून आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटातून उमेदवारीविषयी चाचपणी केली जाते. पिंपरी चिंचवडमधून उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार म्हणून वाघेरे पाटील यांच्या नावाची चर्चा होऊ शकते. त्यामुळे लढतीत रंगत निर्माण होईल असा दावा राजकीय जाणकार करतायत. Bureau report, Maharashtra news 24.